आकाशवाणी नागपूर, समृद्धी शेनमारे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. महसूल सेवकांच्या प्रश्नाबाबत महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. महसूल सेवकांचा समावेश चतुर्थ श्रेणीमध्ये करून त्यांना मानधनाऐवजी वेतन श्रेणी मंजूर करण्यात यावी अशी महसूल सेवकांची मागणी होती. वेतन श्रेणी लागू करता येत नसल्यामुळे त्यांना तलाठी भरतीमध्ये काही जागा राखीव ठेवून अनुभवाप्रमाणे अधिक गुण वाढवून देण्याच्या मुद्द्यावर सकारात्मक चर्चा झाली. महसूल सेवकांचे प्रश्न प्राधान्यानं सोडविण्यात येतील असं आश्वासनही महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी यावेळी दिलं. श्री गुरु तेग बहादूर यांचे सन 2025 हे 350वे शहीदी समागम शताब्दी वर्ष असल्यानं त्यांचा गौरवशाली इतिहास सर्वांना माहीत व्हावा यासाठी विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्याकरिता हिंद की चादर श्री गुरु तेग बहादूर साहिबजी या 350व्या शहीदी समागम कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. विदर्भस्तरीय हा कार्यक्रम 7 डिसेंबर रोजी आयोजित करण्यात येणार आहे. ओबीसी आरक्षणाला किंचितही धक्का लागणार नाही. सरकार ओबीसींच्या हक्कांचे संरक्षण करण्यासाठी कटिबद्ध आहे याची खात्री बाळगा, असा दावा महसूल मंत्री आणि ओबीसी मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी केला. ते मुंबई येथे पत्रकारांशी बोलत होते. घरकुल योजना, शेतकरी मदत, आरक्षण, स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका आणि आमदार निधी अशा अनेक विषयांवर यावेळी त्यांनी सरकारची भूमिका स्पष्ट केली. उपराजधानी असलेल्या नागपूर जिल्ह्याला अपुऱ्या बसमुळे होणारा त्रास आणि ॲप बेस्ड टॅक्सी चालकांच्या प्रलंबित मागण्यांवरून महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज आक्रमक भूमिका घेतली. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या उपस्थितीत मंत्रालयात झालेल्या या बैठकीत बावनकुळे यांनी नागपूरकरांच्या आणि चालकांच्या समस्या तात्काळ सोडवण्याचे निर्देश दिले. आज नागपूर येथे कमाल तापमान 33.2 डिग्री सेल्सिअस आणि किमान तापमान 22.8 डिग्री सेल्सिअस, तर सर्वात कमी किमान तापमान वाशिम इथं 16.8 डिग्री सेल्सिअस नोंदवण्यात आलं. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र उद्या सकाळी 10:58 प्रसारित होईल. नमस्कार.